शिवा,
हम्म?
आज टीचरांनी काय दिले?
बुक.
बुक दिलंय ना, दाखव मला.
आता कसं दाखवू?
बॅगमध्ये बघ तुझ्या. दाखवा पटा पटापट.
मम्मी.
हो.
मी सकाळी झालं असं असं करू, असं करू, असं करू, असं करू. हा.
केलं की अभ्यास, स्टडी केला की तू आता होमवर्क केला ना? पटकन घे, दाखव पटकन.
नाही, मला आता अभ्यास नाही करायचा आहे.
अरे, नवीन बुक दिले, दाखव ना. हम्म. तुला माहित नाही का दिलेलं?
मला ते सगळं काय
माहिती आहे ना तुला?
माहिती आहे.
हम्म, बुक दिले, छान छान आहेत.
अभ्यास करतोय बघ, बुक घेतलंय.
हो.
ही शाळेची टोपी आहे.
टोपी आहे का? ह्याच्यात काय काय आहे बघितलं का तू?
हम्म.
काय काय?
थांब, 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 थांब. हे इथून निघतं. आता हे पहिलं बघायचं.
ते कलर करायची बुक आहे ती.
ती डायनोसॉर.
हम्म.
छान दिलंय बाईंनी. आता दुसरं बुक बघायचं. हे बघायचं. कशाला कलर करून आहे हे? कशाला कलर, कशाला कलर नाही आहे?
आता दुस तिसरं बघ.
हम्म. आता कुठलं बघू?
चित्राचं चित्र आहेत त्याच्यात.
कुठले?
प्राण्यांची, पक्ष्यांची, सगळ्यांची. छान आहे ना बुक?
इकडं बघ,
हो, बुक छान आहे ना?
घोडा पण आहे.
हम्म.
रोज मेल पडणार. बाबाने बोललं ना, बाबा माय मा टीचरने काय दिलंय? हो, माझ्यात किती प्राणी आहे. असे शेतात किती फुगे आहेत? आ
फळ आहेत. हम्म.
एलिफंट, एलिफंट,
एलिफंट आहेत.
एलिफंट.
हम्म.
मग याला कलर नाहीये.
हम्म. हे बघ, ड्रॉइंगचं बघ.
ड्रॉइंग
यो, वाव.
ह्याला पण कलर नाहीये.
फुगा तू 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 द्यायचा आहे तिथं. इथं त्यांनी दिला, इथं तू द्यायचा आहे. काय?
ते वरती.
आता नाही, आत्ता नाही, टीचरांनी सांगितल्यावर. ओके.
अरे मग टीचरना दाखवायचंय.
उद्या टीचर सांगणार आहे हे रंगवायचं का फुगा रंगवायचा, मग तू रंगवा. ओके.
ओय
चला आता ठेवून द्या.
ते बघ.
उद्या टीचरांना दाखवाय नाही. हा,
प्लीज मला वरती जायचंय. प्लीज असं नको करू.
ठेवून दे, चल.
Please please.